तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुका पीरबावडा या गावामध्ये. आणि आज आपण जसं का आपण सिरीज चालू केली आहे, जिड जिड महाराष्ट्रामध्ये पंजाबच्या गाई आणल्या, आपण तिकडे जाऊन कोणाकडून आणल्या काय सगळं रिव्ह्यू घेतोय. तर ह्या गोठ्यामध्ये संपूर्ण 100% पंजाबच्या गाई, 20 ते 25 गाई आज यांच्या गोठ्यामध्ये आहे. तर आपण संपूर्ण या गोठ्यात नियोजन बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला गाई आणि यांचा गोठा दाखवतो कसा आहे आणि मग आपण व्हिडिओला सुरू करू.
याचं सिमेंट ज्युपिटरमध्ये.
abs का?
हां, ज्युपिटर.
abs Jupiter आणलेला आहे.
पुरे यानेच भरलेलं आहे काही जेवढे आणले ना आपण.
पूर्ण म्हणजे पूर्ण तुमच्या गोठ्यातलं गाई आणि आता सर्वप्रथम तुम्ही आपल्या व्ह्युअरला परिचय द्या.
हा, यांनाच भरलेलं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश ज्ञानेश्वर गाडेकर, गाव पिरवाडा, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
आता तुमच्या गोठ्यामध्ये मी बघतोय पूर्ण पंजाबच्या गाई. तर आता तुमचं दुग्ध व्यवसायाची सुरुवात कधी झाली होती?
हा, दुग्ध व्यवसाय आपल्या आजोबाच्या काळापासून चालू आहे. आता एक 2-2.5 वर्ष झाले, मग माझ्या हातात आला. आता आता मी करतोय सध्या.
आणि समजा तुम्ही पंजाबहून गाय आणायला कधीपासून सुरुवात झाली तुमची?
2 वर्ष झाले असं, 2-2.5.
2 वर्ष. आणि आता संपूर्ण आता तुम्ही समजा कशी माहिती घेतली होती पंजाबहून कोणाकडून गाई आणावा असं?
पंजाबचे काय ते खूप चॅनल आहे, चॅनलवरती रोजचे रोज व्हिडिओ येतात, हे चॅनल ते चॅनल. मग आपला कॉन्टॅक्ट जॉली डेअरी फार्म सोबत झाला, जॉली बाय सोबत. मग त्यांच्यापासून आपण काय आणायला चालू केला. सर्वात पहिले आम्ही 10 गाय आणल्या. एक 85,000च्या रेटनं पडल्यात आम्हाला त्या. 8.5 लाखाची गाय आणल्या त्या आम्ही. त्याच्यातलं आता आपल्याला माहिती नव्हती पहिल्यांदा, त्याच्यामधल्या 3 गाई आपल्या फेल झाल्यात, म्हणजे मेल्या होत्या.
म्हणजे डेट झालं ते पूर्ण.
हा, डेट झाले 3 गाई. मग त्यांच्या आता सध्या त्यांच्याकडे 5-6 गाई पहिल्या लॉटच्या आहे आणि बाकीच्या पुरे त्यांच्याकडेच आणलेल्या गाई.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही पंजाबहून किती गाई आणल्या?
एक 550-600 गाई आल्या असेल आपल्या पंजाब, सेल झाले इकडे.
म्हणजे तुम्ही इकडं आणून सेल पण करता गाई आणि तुमच्या फार्म
हा, सर्वात मोठं काम मग सेलचंच आपलं, कस्टमर आहे आपले खूप सारे. आणि
समोरच्यांच्या गाई नेल्या समजा तुमच्या कस्टमरने, त्यांच्याकडे कधी जाऊन असं गाई मेली की प्रॉब्लेम आला असं झालं,
हा, नाही आपल्याकडे तर आलं नाही, पण 1-2 वेळेस आलता, पण आपण त्याला रिकवर करून दिल्या, फुल गॅरंटी घेतली आपण ती. हा,
म्हणजे गाईची पूर्ण गॅरंटी वगैरे घेत तुम्ही. आणि
नाही म्हणजे आपण गाई सेट झाल्याशिवाय देतच नाही कोण. गाई भरल्या पंजाबहून तर 4 दिवसात आपली देत्या. 4 दिवसाच प्रवासना खूप थकलेले ते असते त्या, त्याला आम्ही 8 दिवसामध्ये इंजेक्शन ट्रीटमेंट ते सारं करून सेट करतो. 8 दिवसानंतरच मग सेल होत.
परत तुम्हाला एवढा अनुभव आहे समजा पंजाबहून तुम्ही एवढं गाई आणलेलं आहे, तर आपल्या गोठ्यात आल्यानंतर आता तुम्ही म्हणले स्टार्टिंगला गाई नवीन जे युवक आहे समजा आणतात तेच होतं त्यांच्यासोबत पण, तर विशेष काय आता तुम्हाला एवढा अनुभव आहे, काय काळजी घेतली पाहिजे बरं?
हा, काळजी म्हणजे त्याच्यावर ध्यान देता आले पाहिजे, परत डॉक्टरच्या सल्ल्याने राहिलं पाहिजे, आपल्या आपल्या मनाने हुशारीने केले पाहिजे. काही काही काय करतात, लगे ताप आला का युट्यूबवर व्हिडिओ लावला बघितला तापीची व्हिडिओ, त्याच्या हाताने इंजेक्शन देते सारखं, त्याच्यात मग फेल होऊन जात काम.
पाहिजे.
डॉक्टरच्या हाताने काम करावं.
आणि आता समजा पंजाबहून आणताना तुम्ही समजा गाई कशा निवडता, कोणकोणत्या लॅक्टेशनच्या किंवा काय बघता गाईमध्ये? आणि
एक तर आम्ही पहिलं रो गाय घेतो, नाही तर मग सेकंड लॅक्टेशन वाली, थर्ड आणि चौथ्या झोप्याची गाय आम्ही घेत नाही. ती इकडे आली तिची डेट होती, नाही तर मग दूध देत नाही. ते तिसऱ्या चौथ्या झोप्याची गाय कधीच घेऊन नाही पंजाबला. पहिल्या दुसऱ्याच्या 2 दात 4 दात कावडी.
ही पण एकदम टॉप क्वालिटीची गाय. तर आता ह्या गाईबद्दल माहिती सांगा तुम्ही.
ही गाय आपल्याला जॉली बायकडून येईल. जॉली बायकडून फर्स्ट ट्रिपला आणली आम्ही. जेव्हा आम्ही सर्वात पहिले पंजाबला गेलतो ना, तेव्हा आणली ती पंजाबवरून.
आणि आता समजा आणून साधारण किती कालावधी झालेला
2 वर्षे होत आली हिला. 2 वर्षाच्या मागं पुढे समजा एक 2-4 महिने. ही आपल्याकडे हायेस्ट 40 लिटर चालली.
हायेस्ट समजा? आणि कोणत्या लॅक्टेशन मध्ये आणलीत तुम्ही?
हा हा ती दुसऱ्यांदा आणली ती, आता तिसऱ्यांदा गाभण.
तिसऱ्यांदा गाभण.
हा,
काय प्राइस मध्ये पडलीत तुम्हाला?
तिथं आम्ही तो लॉट घेतला, तो सर्वात पहिला लॉट 85,000 8.5 लाखाचा.
हा हा
1 लाख भाडं लागलं होतं, 9.5 लाख रुपये.
म्हणजे तुम्हाला सरासरी एक गाय 85,000 मध्ये तेव्हा पडली 3 वर्षापूर्वी का?
हा नाही नाही, 1.5-2 हम्म.
1.5 वर्षापूर्वी समजा. आता यांच्या गोट्यातली पुढची गाय, ही गाय बघू शकता. आता ह्या गायीबद्दल आपल्याला माहिती सांगा भाऊ.
ही आता ताजी जनलेली, एक 15-20 दिवस झाले असेल जणून. सध्याच्या कंडिशनला 35-36 लिटर चालू दूध आहे सर. दोन टायमामध्ये 35-36 लिटर दूध देते.
आणि आता कोणत्या लॅक्टेशन मध्ये गाय?
सेकंड लॅक्टेशन आहे, 4 दात गाय.
पण दात बघू गायचे. हा कर. हो मित्रांनो, आणि आता ही कधी आणली तुम्ही पंजाब?
हिला 3-3.5 महिने झाले आणून. एक 2-1 महिने आम्ही अशीच सांभाळली ती. 7 महिन्याची म्हणून आणली होती. 2 महिने जाणार टाईम घेतला तिनं.
आणि काय प्राइस मध्ये तुम्हाला पडली?
तिथं पडली तर आपल्याला 1,30,000, 10,000 भाडं लागलं, 1,40,000ला पडले आपल्याला.
1,30,000. हा, ही पुढची गाय यांच्या गोठ्यामधली. आता ही कधी आणली तुम्ही
हिला एक 1.5 वर्ष झालं आणून.
आणि
वासरी आणली होती आम्ही तिथून.
किती महिने समजा?
ही 12.5-13 महिन्याची वासरी होती. आपल्याकडे काही दिवस सांभाळली, मग हिटो राहिली.
आणि तिकडून वासरं आणतात पण आता मी ऐकलं असं वासर.
नाही नाही, वासरे आणता येत्या, गाडीमध्ये टाकून आणता येत वासऱ्या. पेपर जर बनवणार चांगला असेल ना माणूस, मग पेपर बनवून आणता येत वासऱ्या. आता ही आमच्याकडे जनली एकदा, जणून परत आता गाभण राहिलेली 3.5 महिन्याची.
आता हिनं किती दूध दिलं होतं आपल्याकडे?
आपल्याकडं ही चालली होती 26-27 लिटर चालली होती.
26-27 फर्स्ट टायमाला समजा.
हा, फर्स्ट टाइम आहे.
आणि वासरी तुम्ही काय काय प्राइस मध्ये आणली तेव्हा?
तिथं वासरी घेतली ती 30,000त.
ही 30,000त. आणि किती महिन्याची ती वासरी?
12 12.5 महिने.
आता ही सध्या किती दात आहे आता?
ही दोन दात आहे आता. हा, 3.5 महिन्याची गाभण आहे.
पंजाबहून स्पेशल बुल आणलेला आहे गाईसाठी. तर आता तिकडून बुल वगैरे आणतात का पंजाब?
पेपर क्लिअर जर केले समजा, कोर्टा थ्रू जर पेपर केले ना, तर मग आणते. हा.
आणि कोणत्या ब्रीडचा बुल आहे आता?
ह्याचं सिमेंट ज्युपिटरमध्ये.
ABSचा का?
हा, ज्युपिटर.
abs Jupiter. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, स्पेशल यांना जेवढं पण पंजाबच्या गाई त्यासाठी हा बुल आणलेला आहे.
पुरे यानं भरलेलं आहे, पुरे यानेच भरलेलं आहे काही जेवढे आणले ना आपण.
पूर्ण म्हणजे पूर्ण तुमच्या गोठ्यातलं गाई यांनाच लावता तुम्ही.
हा हा यानंच भरलेलं आहे.
आणि काय प्राइस मध्ये आणला आणि कोणाकडून आणला तुम्ही?
जॉली बायकन आणला होता हा.
आणि प्राइस वगैरे?
तिथे घेतला होता 1.5 लाख रुपये जाग्यावर.
1.5 लाखामध्ये आणलेलं
हा, जागेवर 1.5 लाख रुपयात घेतलेला आहे. आणि याचा माझ्याकडे रिझल्ट पण आलेला आहे. याचे वासऱ्या पण आहे, ते वासऱ्या पण दाखवतो मी तुम्हाला. एक व्हिडिओ माझ्याकडे.
आहे. किती वर्ष आलं तुम्हाला?
याला एक वर्ष झालं.
एकच वर्ष आलं समजा.
हा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता आपल्याकडं नवीनच समजा उपक्रम आहे, तर डायरेक्ट पंजाबहून बुलच आणलाय आपण. आता लोक ऐकलंय गाई वगैरे आणते म्हणून.
नाही नाही, तिकून गाई आणते आणि इकडे सिमेंट टाकते. आपल्याकडे सिमेंट इतकी भारी भेटत नाही. तिकून डायरेक्ट बोला ना आता.
आणि हा पण एका सिमनचा भरपूर खर्च पण वाचतो, कारण आज आपण बघतो इम्पॉर्टंट जे पण सेक्सल सिमन आहे ते जवळपास 2000-1500 पर्यंत आपल्याकडे भेटतं.
हा, सिमेंट. हा हा हा
तुम्ही चारा वगैरे काय देता समजा गाईला?
चाऱ्यामध्ये आता नेपियर आहे सध्या, कांसाचं मुरगाचे आणि गव्हाचं भुशी.
तिन्ही मुळे म्हणजे तिन्ही पण मिक्स देता का एका टायमाला?
गावडा गावाचा. हा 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 नाही, मी एक टाइम चारा टाकतो पुरा, दोन टाइम नाही टाकीत.
दोन्ही टायमाला तेच समजा,
एकदा जर,
म्हणजे 24 तासातून एकदाच चारा देताय असं काऊन ते?
हा, एकदा चारा टाकतो. म्हणजे एकदा टाकून दिला की यांना सवय असते या गाईला. चार चार वेळेस चारा नाही टाकीत बसत ते लोक. एकदा जर सकाळी चारा टाकला लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी.
मग दुधाला वगैरे काही कमी नव्हतं का त्यांना?
नाही नाही, दुधाला फरक पडतो, आणखीन दुधात वाढ होती.
मी समजा फर्स्ट टाइम पाहिला तर मी एवढं समजा फार्मवर गेलो का तुम्ही समजा हे सांगितलं की एकच टाइम चारा देताय, तर गाईमध्ये काय फरक पडतो आणि काय म्हणजे फायदा आहे एक टाइम चारा देण्याचा?
चेंजेस म्हणजे समजा आता ते रेग्युलर चारे जर सवय लागली गाईला, तो चारा रोज रोज राहतो, त्याच्यामध्ये काही विशेष नाही दुसरा. परत ते वेगळा वेगळा चारा टाकल्या का काय की लोक काय करतात, सकाळी बिगर कांसाच टाकतात, संध्याकाळी कांसाचा. मग जे कांसाचा मुरघास राहतो ना त्याला खाते त्या, बिगर कांसाच्याला खात नाही. असा एक टाइमचा चारा पडतो. मग सारा चारा मिक्स केला की एकदाच टाकायचा 24 तासाचा.
मिल्किंगच्या मग आता फीड वगैरे काय देता तुम्ही गाईला?
फीड आता माझ्या गाई साऱ्या गाई गाभणी, पुरेच पुऱ्या 4-4 5-5 महिन्याची गाभणी. त्यांना आता सध्याच्या कंडिशनला बारली चालू आहे, एक टायमाला 5 किलो.
बारली.
हा, 8 रुपये किलो पडते मला ती. तर एका टायमाला मी 5 किलो बारली देतो, दोन टायमाला 10 किलो. 80 रुपयाची बारली खाऊ घालतो एक किलो रोज.
बारलीचा समजा गाईला खाऊ घालल्यावर म्हणजे प्रॉब्लेम होतो वगैरे, तर तुमचा
म्हणजे हा काय कसे गेलो होतो साहेब तो, ज्या गाई ताज्या जणलेल्या राहत्या ना त्यांना ते लागायला त्याला प्रॉब्लेम होतो त्यांचा, पण ह्याच्या काही गाभण नाही यांना काही प्रॉब्लेम नाही होत. मिनरल मिक्सचरची जोट व्हायची त्यासोबत एक 100 ग्राम मिनरल मिक्सचर द्यायचं, 5 किलो बारली एका टायमाला.
म्हणजे बारलीमध्ये म्हणजे काय तो मिश्रण राहते?
बारलीमध्ये काय राहतं, मक्का, ज्वारी, गहू हे जे राहतं ना याची दारू काढून घेते, काहीतरी करते ते प्रोसेस, म्हणून मग ते माल येतो, त्याच्यात काही नसतं दुसरं.
म्हणजे आता तुम्ही किती वर्षापासून वापरताय बारली?
बारली झाली 2 वर्ष, 2-3 वर्ष. जसे पंजाबच्या गाई चालू केल्या, जसे गाभण राहिले माझ्या गाई तसं हे काम चालू केलं बारलीचं.
तुम्हाला हा, मग आता लोक तुम्हाला असं बारली वापरल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला का?
नाही नाही नाही, ज्या ताज्या गाई ना मी त्यांना देतच नाही बारली.
म्हणजे ताजी वाल्यापासून सांगा तुम्ही किती महिने लोक अंडी देता आणि नंतर बारली किती महिन्यापर्यंत देता?
जोपर्यंत ती समजा ताजी जनली काही एक 90 दिवसामध्ये गाय हिटर येते, समजा या बोलणी भरवली काही ती राहूनच जाते, उलटत तर नाही माझ्या गाई आतापर्यंत उलटल्याच नाही कोणत्या. एक 3 महिने चेकपास झाली गाय, त्याच्यानंतर मी बारली चालू करतो, तोपर्यंत तिवाना 10,000 सुरुवात सुरू करतो.
आता तुमच्या दुधाला किती गाई चालू आहे सध्या?
सध्या आता 24 गाई आहे माझ्याकडं, 24 मधली एक फक्त ही ड्राय आहे, ही ड्राय करेल, बाकीचे पुरे गाई दुधावर चालू आहे.
आता तुमचं पूर्ण दूध किती जातं गोठ्यातलं?
आता 300 350 जात दोन टाइम. हा,
300-350 लिटर. आता सध्या भाव तर कमी आहे दुधाला, तरी काय रेट पडतोय तुम्हाला?
तरी आम्हाला आता फॅट ते डिंगरी चांगले असल्यामुळं 30चा पडतो.
आणि फॅट आणि ते काय पडतो समजा पंजाबच्या गाईचा फॅट एस कितीपर्यंत जातो?
फॅट ज्यादा आहे पंजाबच्या गाईला, 3.7 3.8 पर्यंत फॅट आहे.
तरी किती जातो?
हां हां,
3.8 पर्यंत जातो. आता दुधाला किती रेट पडतो मग तुम्हाला?
दुधाला 30 रुपये.
म्हणजे फॅट नुसार तुम्हाला 30 रुपये जातो.
हा, 3.5 8.5ला 30 32.